हा बघ, काय आहे?
50ची नोट सापडल्यावर.
बरं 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 काय नाव तुझं?
गौरव विक्रम सोळंके.
गौरव विक्रम सोळंके. अरे कुठला रे?
कारळा.
कराळा. वा वा गौरव, आणि तुझी टीम पण खास आहे बाबा. वा वा. संत तुकाराम गुरुकुल विद्यालयाचे विद्यार्थी खूप संस्कारित आहेत. कुठं सापडले पैसे?
पाण्याच्या टाकीपाशी.
बर, कोणाचे काढून नाही ना घेतले?
नाही.
व्हिडिओ काढायचा आहे म्हणून?
नाही.
अरे अरे वा, खरंच कौतुक आहे या विद्यार्थ्यांचं. संत तुकाराम गुरुकुल विद्यालय काशिनाथनगर. तर संस्थापक अध्यक्ष या नात्यानं विद्यार्थ्यांचं करावं तितकं कौतुक करे. यालाच म्हणतात तुकाराम महाराज, कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. किती विद्यार्थी, कारण की ह्या 50 रुपयामध्ये त्याला जवळ 20 बिस्किटचे पुडे आले असते, परंतु त्यांनी 20 बिस्किटचे पुडे ची अपेक्षा न करता ते पैसे ते संस्थेकडे जमा करत आहे. वा छान. काय एकदा तुझं नाव?
गौरव विक्रम सोळंके.
सर्वजण टाळी वाजून स्वागत करतील. गौरव, तुझं खूप खूप अभिनंदन. वा छान, धन्यवाद बाबा. एकदा गजर करू, भारत माता की.